नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वृंदावन किंवा मथुरा, तर भगवान श्रीकृष्णाची जन्मभूमी मानल्या जाणाऱ्या वृंदावनमध्ये किंवा मग मथुरेमध्ये होळी कशा पद्धतीने खेळली जाते किंवा होळी हा सण किती दिवस साजरा केला जातो. तर संपूर्ण भारतामध्येच नाही तर जगभरामध्ये वृंदावनमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 40 दिवस होळी खेळली जाते. हा उत्सव सगळ्यात मोठा म्हणून वृंदावनमध्ये साजरा होतो. होळी हा जगभरात साजरा केला जाणारा एक लोकप्रिय सण आहे, पण ब्रिजमध्ये साजरा होणारा होळी हा सण एक अद्वितीय आणि वैविध्यपूर्ण आहे. या ठिकाणी जगभरातून अनेक पर्यटक या पवित्र भूमीला भेट देण्यासाठी येतात, या उत्सवात सहभागी होतात आणि ही होळी जी आहे ती पाहण्यासाठी खास होळीच्या दिवसांमध्ये या ठिकाणी भरपूर अशी गर्दी जमा होते. ब्रज ही अशी भूमी आहे जिथे भगवान श्रीकृष्ण स्वतः वाढले आहेत. त्यांचे दिव्य लीला या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या देखाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. येथे होळी अनेक परंपरासह विशेष अशी खेळली जाते आणि ती तब्बल 40 दिवस हा उत्सव चालतो. ब्रिजमध्ये साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक होळी उत्सवातील परंपरा ही अद्वितीय आहे. कृष्णाच्या त्याच्या प्रिय भक्तासोबतच्या लीला एक रमणीय कहाणी सांगतात. लाडू होळीच्या परंपरेप्रमाणे जिथे रंगाऐवजी पाहुण्यावरती लाडूचा वर्षाव केला जातो. लठमार होळी खेळली जाते, जिथे रंग फेकण्याव्यतिरिक्त बरसाणाच्या महिला राधाराणी आणि गोपीच्या गटाचे प्रतिनिधित्व करतात आणि रंग फेकणाऱ्या कृष्ण आणि गोपीच्या गटाचे प्रतिनिधित्व करणाऱ्याला हकलवून लावतात. प्रत्येक परंपरा आपल्याला या जादुई दिवसांमध्ये घेऊन जाते. जेव्हा भगवान श्रीकृष्ण स्वतः ब्रिजमध्ये होळी खेळत होते तर त्यांनी सर्वांचेच मन जिंकले होते. ब्रिजमधील होळीबद्दल अनेक वेगवेगळ्या कहाण्या आहेत. तर ही जी होळीची परंपरा आहे ती तब्बल 40 दिवस चालली जाते आणि ती आत्ता सध्याच्या काळामध्ये कशा पद्धतीने साजरी होते तर लाडूमार होळी, लठमार होळी, लठमार होळी नंदगाव, लठमार होळी बरसाना, फुलो की होली वृंदावन, फुलो की होळी मथुरा, रंगीत होळी मथुरा, दौजी का हुरंगा बलदेव. ब्रजच्या पवित्र भूमीत होळीचा सण असंख्य अद्वितीय रंगीत परंपरासह साजरा होतो.
याची देही याची डोळा हा क्षण पाहण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी गर्दी करतात. प्रत्यक्ष होळीच्या 40 दिवस आधी हा सण सुरू होतो, ज्यामुळे भाविक, पर्यटक दोघांनाही सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अनुभवासाठी एक उत्साही वातावरण तयार होते. तर सगळ्यात येते अगोदर ती लाडू मारो होळी. तर यामागची नेमकी कहाणी काय आहे? लाडू मारो होळी हा श्रीकृष्णाच्या खेळकर लीलांचा उत्सव आहे. स्थानिक लोकांनुसार भगवान श्रीकृष्ण त्यांच्या प्रिय राधाराणीसोबत आणि गोपीसोबत होळी खेळण्यासाठी बरसाणा येथे आले, तेव्हा ही परंपरा सुरू झाली आणि ती आज तागायतपर्यंत जपली जाते. तथापि रंगाऐवजी गोपी आणि राधाराणी यांनी कृष्ण राजवाड्याच्या प्रवेशद्वाराजवळ येताच त्यांच्यावर लाडू आणि मिठाई फेकण्याचे आश्चर्यचकित असा निर्णय घेतला. कृष्णाने आनंदाने खेळकरपणे या गोड हल्ल्याचा स्वीकार केला आणि यातूनच जन्म झाला या लाडू मारो होळी परंपरेचा. तर सध्या आता ही लाडू मारो होळी कशी खेळली जाते? तर शतकानुशतके बरसाणामध्ये ही परंपरा मोठ्या उत्साहाने चालू आहे. दोन्ही ठिकाणचे लोक मंदिराभोवती जमतात, खेळतात आणि सर्व भाविकावरती लाडू प्रसादाचा वर्षाव केला जातो. यालाच लाडू मार होळी म्हटलं जातं. लाडू प्रसाद हा श्रीमती राधाराणीचा आशीर्वाद मानला जातो. संध्याकाळी हे कार्यक्रम बरेच तास चालतात. गोपी आणि कृष्ण यांच्यातील हा गोंधळ भजन, नृत्य आणि नाट्याच्या स्वरूपात पुन्हा तयार केला जातो आणि असं वातावरण बनवलं जातं की साक्षात राधाराणी आणि श्रीकृष्ण या ठिकाणी होळी खेळत आहेत. अशा प्रकारे लाडू मारो होळी हा श्रीकृष्ण आणि राधाराणी यांच्यात दिव्य लीलांचा उत्सव पाहायला मिळतो. संपूर्ण वातावरण दिव्य जोड व्याप्तीप्रती आनंद, प्रेम आणि भक्तिभावाने भरून जातो. त्याच्या दुसऱ्याच दिवशी येते लठमार होळी. लठमार होळी ही ब्रिजमध्ये साजरी केली जाते. ही एक प्रसिद्ध अशी परंपरा आहे. ती बरसाना आणि नांदगावामध्ये साजरी केली जाते. बरसाना आणि नांदगाव येथील लठमार होळीमागील नेमकी कथा काय आहे? तर पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे गोपाळ राधाराणी आणि तिच्या सहकार्यावर रंग फेकणाऱ्या बरसाना येथे आले होते, तेथे राधाराणी आणि गोपींनी त्यांना काठ्यांनी हाकलवून लावले होते. कृष्ण बनावट भीतीने पळून गेला आणि अशा प्रकारे लठमार होळीची परंपरा सुरू झाली. सध्याच्या काळात ही लठमार होळी कशी खेळली जाते तर शतकानुशतके बरसाना आणि नांदगावमध्ये लठमार होळीची परंपरा मोठ्या उत्साहात सुरू आहे. होळीच्या काही दिवस आधी महिला कडुलिंबाच्या किंवा अरारच्या झाडांच्या लाकडापासून खास काठ्या बनवतात. पुरुष स्वतःचे रक्षण करण्यासाठी या ठिकाणी ढाल देखील तयार करतात. होळी आली की नंदगावचे पुरुष कृष्णाच्या पक्षाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी बरसाना येथे येतात. गोपीच्या वेशात राधाराणीच्या पक्षाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला या पुरुषांना खेळकरपणे मारहाण करतात. म्हणजेच या काठीने त्यांना मारलं जातं आणि ते पुरुष त्या ढालीच्या स्वरूपामध्ये स्वतःचा बचाव करतात. पुरुष राधाच्या मंदिराजवळ जाण्याचा प्रयत्न करतात तर महिला त्यांच्यावरती काठ्या फेकतात. दुसऱ्या दिवशी नंदभवन ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात बरसाना येथील पुरुष नंदगावला भेट देतात, तेव्हाही असेच घडते. या कार्यक्रमादरम्यान सर्वत्र गाणी, नृत्य, भजन, कीर्तन, रंगाचे ढग फिरत असतात. काही पुरुष मंदिरात पोहोचून विजयाचा दावा करतात. या अनोख्या उत्सवात प्रत्येक जण राधा आणि कृष्णाच्या शाश्वत लीलांचा भाग बनतो. संपूर्ण वातावरण भक्ती आणि कृष्ण भावनेने भरून जातं आणि असं वाटतं की साक्षात राधाराणी आणि कृष्ण या ठिकाणी होळी खेळत आहेत. त्याच्यानंतर येते ती फुलो की होळी, म्हणजेच फुलांची होळी. फुलो की होळी हा एक अनोखा फुलांचा उत्सव आहे जो वृंदावन शहर आणि त्याच्या आसपासच्या गावामध्ये होळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. स्थानिक लोक म्हणतात की एकदा भगवान श्रीकृष्ण राधाराणी यांच्यावर रंग लावणाऱ्या गोपिकावरती रागावले होते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी दुसऱ्या दिवशी त्यांनी एका झाडाला फुलांनी सजविले आणि कृष्णाच्या देवतेला त्याच्या आश्रयाला ठेवले. त्यांनी त्याची आरती केली, भक्तीने फुले अर्पण केली आणि शुद्ध भक्तीने कृष्णाची क्षमा मागितली. कृष्णाचे हृदय लगेच वितळले आणि प्रसन्न होऊन कृष्णाने त्याने सर्वावरती फुलांचा वर्षाव केला आणि ही पहिली फुलांची होळी अशा पद्धतीने साजरी झाली.
सध्याच्या काळामध्ये ही होळी कशी साजरी होते? तर शतकानुशतके वृंदावनमध्ये होळीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच होळीच्या पहिल्या दिवशी ही परंपरा मोठ्या उत्साहात चालू आहे. बांके बिहारी आणि राधारमण मंदिरे फुलांनी भव्य दिव्यपणे सजवली जातात. पुजारी देवतांना फुलांचे हार घालतात आणि या दिवशी विशेष पूजा करतात. मंदिराच्या परिसरात आणि रस्त्यावर हजारो लोक फुलांच्या टोपल्या घेऊन एकत्र जमतात. विशेषतः यामध्ये झेंडू, गुलाब, चमेली ढोल ताशांच्या आवाजात ते देवावरती आणि नंतर एकमेकावरती गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव करतात. या दिवशी होळीची गाणी सुद्धा गातात आणि नृत्य सुद्धा करतात. या अनोख्या प्रेमाच्या उत्सवात रस्ते रंगांनी आणि दिव्य फुलांच्या सुगंधाने भरलेले असतात. अशा प्रकारे फुलो की होळी वसंत ऋतूतील कृष्ण आणि राधा यांच्यातील दिव्य लीलांचे स्मरण होते. तर यानंतर येते चडीमार होळी गोकुळ या ठिकाणी. या चडीमार होळी मागील नेमकी कहाणी काय? तर पौराणिक कथेनुसार एकदा गोपींनी विनोद करत असताना भगवान श्रीकृष्णाला काठ्यांनी हाकलवून लावले होते. कृष्ण पळून गेला, पण त्याने सूड उगवण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी तो त्यांच्या मित्रासह तयार होऊन आला आणि गोपींच्या काठ्या तोडून टाकल्या, ज्यामुळे खूप हास्य आणि मजा आली. हा कार्यक्रम म्हणजेच चडीमार होळी, म्हणजेच चडीमार होळीची हा कार्यक्रम आजपर्यंत साजरा होतो. तर तो कशा पद्धतीने? शतकानुशतकेनंतर गोकुळमध्ये ही अनोखी होळी मोठ्या उत्साहात साजरी होते. काठेरी बाबळीच्या काड्यांचा एक मोठा ढीग जाळला जातो, जो वाईटांच्या नाशाचे प्रतीक आहे. त्यानंतर ते पुरुष गोपीच्या काट्या तोडण्यासाठी त्यांच्या परिसरात छापा टाकतात. गोपी त्यांच्या काट्या खेळकरपणे जपतात आणि लुटारूंना रंग देतात. खूप मजा आणि धमाल केल्यानंतर पुरुष शेवटी काही काट्या तोडण्यात यशस्वी होतात आणि कृष्णाप्रमाणेच विजयाचा दावा करत ढोल ताशांच्या आणि भक्तिगीतांच्या आवाजाने वातावरण अगदी दुमदुमून जाते. अशा प्रकारे चडीमार होळी परंपरा कृष्णाच्या बालपणीच्या लीलांच्या दंतकथा जिवंत करते. आनंदी परंपरेद्वारे त्याच्या प्रिय भक्तासोबत त्यांचे नाते साजरे होते. त्यानंतर येते होलिका दहन. होलिका दहन हा होळी उत्सवाची सुरुवात आहे. त्याची उत्पत्ती राजा हिरण्यकश्यपूची राक्षसी बहीण होलिका, जी आगीतून सुरक्षितपणे चालू शकत होती, या लोकप्रिय कहाणीमध्ये.
ही कहाणी अशी आहे की राजाने त्याची बहीण होलिकाला त्याचा तरुण मुलगा भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन धगधगत्या अग्नीत प्रवेश करण्यास सांगितले. भक्त प्रल्हाद विष्णूचा एक महान भक्त होता, तर हिरण्यकश्यपू त्याला मारू इच्छित होता. तथापि जेव्हा होलिका अग्नीत बसली तेव्हा ती जळून राख झाली. तर भक्त प्रल्हाद त्यांच्या अढळ विष्णू भक्तीमुळे अक्षय म्हणजेच जशास तसे बाहेर आले. यावर वाईटावर चांगल्याचा अंतिम विजय आपल्याला दिसून येतो आणि आता ती होळी आपण साजरी करत आहोत. सध्याच्या होळीचं स्वरूप काय, तर या आख्यायिकेचे स्मरण करण्यासाठी उत्तर भारताच्या होळीच्या पूर्वसंध्येला होलिका दहन साजरे केले जाते. होलिकाच्या अंत्यसंस्काराचे प्रतीक म्हणून मोठ्या प्रमाणात शेकोट्या पेटवल्या जातात. लोक अग्निभोवती जमतात, पूजा करतात, त्यांच्या कुटुंबासह अग्नीला प्रदक्षिणा घालतात. बरेच जण होली आई रे यासारखे भजन गीत लावतात, अग्निदेवाला प्रार्थना करतात. काही ठिकाणी वाईटाचा नाश करण्यासाठी होलिकेच्या पुतळ्यांना अग्नीत जाळले सुद्धा जाते. होलिकेची राख नंतर तिच्या शरीरावर लावली जाते, कारण ती शुभ मानली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी रंगवली किंवा होळीचा उत्सव सद्गुणांच्या विजयाचा उत्सव म्हणून साजरा होतो. अशा प्रकारे होलिका दहन म्हणजेच शारीरिक रूपकदृष्ट्या अशुद्धता, वाईट आणि पापी प्रवृत्तीचे जाळून टाकणे होय. त्यानंतर होतो दौजी का हुरंगा. दौजी का हुरंगा हा बलदेव गावात साजरा केला जाणारा एक उत्साही उत्सव आहे. दौजी का हुरंगा यामागची नेमकी कथा काय, तर ती अशी आहे की भगवान श्रीकृष्ण एकदा एका महिलेचा वेश धारण करून आपल्या महिला मैत्रिणीसोबत यमुना नदीत स्नान करण्यासाठी गेले होते. तिथे त्यांनी महिला स्नान करत असताना त्यांचे कपडे खेळून घेतले. त्या बदल्यात महिलांनी कृष्णाचे कपडे चोरून त्याच्यावरती हल्ला केला. ही मनोरंजक कहाणी आजपर्यंत पाळली जाते आणि हुरंगा परंपरेद्वारे साजरी सुद्धा केली जाते. हा दौजी का हुरंगा सध्याच्या वर्तमान काळामध्ये कसा साजरा होतो, तर महिला पुरुषांना कापडी चापकांनी मारहाण करण्यासाठी एकत्र येतात आणि खेळकर निरुपद्रवी पद्धतीने त्यांचे कपडे फाडण्याचा प्रयत्न करतात, तर पुरुष स्वतःचे रक्षण करण्यासाठी त्यांच्यावरती रंग फेकतात.
गुलाल आणि अबीर यासारख्या रंगाच्या पावडरने वातावरण अगदी रंगमय होऊन जाते. सहभागी कपड्यावरील मारहाण टाळण्याचा प्रयत्न करत एकमेकांना रंग लावतात. दिवसभर वातावरण हास्य आणि खोडसाळपणे गुंजन करत असते. अशा प्रकारे बलदेवमध्ये फौजी का हुरंगा हा उत्सव साजरा होतो. वृंदावन चंद्रोदय मंदिरात होळी कशा पद्धतीने साजरी होते? तर वृंदावन चंद्रोदय मंदिरात होळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. वृंदावन चंद्रोदय मंदिरातील भक्तांसाठी होळीचा सण आणखीन एका मोठ्या उत्सवाशी गौरपौर्णिमा भगवान चैतन्य महाप्रभूंच्या अवतारांशी जोडला जातो. या दिवशी भक्त संकीर्तन, वैदिक मंत्रासह श्री राधा आणि कृष्णाच्या देवतांना पुष्प अभिषेक केला जातो. कीर्तनादरम्यान पालखी मिरवणुकीत नेले जाते तेव्हा भक्त देवतावरती पुष्पवृष्टी करतात. आता लवकरच पूर्ण होणारे वृंदावन चंद्रोदय मंदिर हे जगातील सर्वात उंच मंदिर असेल. येणारे वृंदावन चंद्रोदय मंदिर हे एक वास्तुशिल्पीय चमत्कार आहे, ज्याचे उद्दिष्ट सुमारे 700 फूट उंच असलेले जगातील सर्वात उंच हिंदू मंदिर असणार आहे. हे 2,50,000 चौरस फूट परिसरात बांधलेल्या या मंदिराच्या संकुलात चित्तथरारक कृष्ण बलराम मंदिर, एक वैदिक संग्रहालय, एक मोठा प्रसाद हॉल, एक भव्य खांब नसलेला हॉल, गौशाळा असं बरेच काही आहे. ब्रिजमधील पर्यटक भक्त विविध प्रकारच्या होळी उत्सवादरम्यान सांस्कृतिक विसर्जन, आध्यात्मिक महत्वाचा एक मोहक प्रवास अनुभवतात. चमकदार रंग, आनंदी विधी आणि उत्सवाचा उत्साह होळीच्या उत्सवासंबंधित परंपरा समृद्ध रचनेचे साक्षीदार होण्यात त्यात सहभागी होतात. प्रत्येक उत्सव भक्ती, इतिहास, संस्कृतीचे सार सामावून घेऊन हा उत्सव साजरा केला जातो. थोडक्यात काय तर ब्रिजमध्ये होळी साजरी करणे हा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असा अनुभव आहे. यामध्ये लाडू होळी, फुलो की होळी, लठमार होळी अशा विविध परंपरा भगवान श्रीकृष्णावर केंद्रित असलेल्या विधी, रंग आणि कथांचा एक जिवंत नमुना प्रदान करते. जरी प्रत्येक अद्वितीय असला तरी शेवटी होळीच्या सणाच्या माध्यमातून आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला लक्षात ठेवण्यास येतात आणि बाललीलांचे वर्णन आपल्याला आत्ता जगता येते. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणीच्या बाललीला कशा पद्धतीने होत्या, त्या कशा पद्धतीने साकारण्यात येतात याची या होळीमध्ये आपल्याला अनुभूती येते.
तर हा अनुभव प्रत्येक भक्ताला स्वतः भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी सोबत आपण होळी खेळत आहोत याचा एक अनुभव देऊन जाते. तर ही संपूर्ण वृंदावन मधील खेळली जाणारी होळी याची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.